नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की जेव्हा अद्वैतने राहुलला जाब विचारला, हिऱ्यांच्या देवाणघेवाणीची रिसीट तुझ्या फाईलमध्ये तुझ्या केबिनमध्ये कशी आली? सगळ्यांसमोर हा प्रश्न विचारल्यावरती राहुलने उडवाउडवीची उत्तरे दिलेली असतात. ही गोष्ट कलाला आवडलेली नसते, त्यामुळे बेडरूममध्ये झोपायला आल्यानंतर ती या गोष्टीचा विचार करत असते. नक्की सत्य कसं बाहेर येणार आहे आणि यामागे खरा सूत्रधार कोण आहे या विचारांमध्ये ती बसलेली असते. अद्वैत तिथे येतो आणि तिला म्हणतो, आज खूप थंडी आहे ना? कला फक्त हा म्हणते. पुन्हा तो म्हणतो, आज थंडी खूप आहे खरे, AC on करू नको. त्यावरती सुद्धा कलाचं लक्ष नसतं. पुन्हा अद्वैत तिला म्हणतो, खरे काय चाललंय तुझं? कला सांगू लागते, अरे आज जो प्रसंग घडला ना त्यावरून मला असं वाटतंय की खरा सूत्रधार वेगळाच आहे. आपल्याला यापुढे खूप केअरफुली लक्ष देऊन प्रत्येक गोष्ट बारकाईने हाताळावी लागणार आहे. आज राहुलने पूर्णपणे चुकीची उत्तरं दिली आहेत आणि राहुल आज आपल्याशी खोटं बोलला, तुला काय वाटतं? त्यावरती अद्वैत म्हणतो, माझ्या भावावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे.